करतो ते गावात आहे ना आपल्या आहे ना, त्या रस्ता
उपस्थित असलेले अनिल शेठ तांबे, त्याचबरोबर तुषारभाऊ थोरात, दिलीपदादा डुंबरे, संभाजीराजे, मोहित शेठ ढमाले, धनंजय डुंबरे, आमच्यावर आलेले आमचे सगळे मित्रपरिवार, उपस्थित सगळे ग्रामस्थ मंडळी, आपला अधिक वेळ घेणार नाही.
ते पूर्वी रस्ता जायचा. तिथे दोन
खरं तर मोहित शेठनी आपल्याला एकंदरीत विनंती आपल्याला केलेली आहे.
मी होतो पूर्वी, आता मी दहा वर्ष झाले, बारा वर्ष झाले.
वर्षा दोन वर्षापासून या महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या काही घडामोडी घडत चालल्या त्या आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे.
मी सांगतो तुम्हाला, गाडी तुम्ही बरोबर आमच्या दोघांना.
शिवसेना पक्ष फुटला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्या. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त खासदार आपल्या महाविकास आघाडीचे निवडून आले. junnar तालुक्यातून आपण खासदार अमोल कोल्हे यांना मताधिक्य दिलं. खरं तर ही विचारधारा आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना पक्षाची असलेली ही आपली सगळ्यांची विचारधारा. आणि या junnar तालुक्यामध्ये खरं तर प्रचाराच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळेला अनेक गावांमध्ये फिरलो. आजही जवळपास तिसरा मला वाटतं या गावात आपलं खासदार खासदारांच्या कोल्हेंच्या प्रचाराच्या निमित्तानं एकदा झाला, त्याच्यानंतर आपला दुसरा झाला, गाव भेटीच्या दरम्यान अशा अनेक गावांमध्ये खरं तर भेटी झाल्या. पूर्व भागामध्ये, पश्चिम भागामध्ये भेटी झाल्या, वाड्या वस्त्यांवर भेटी झाल्या. आणि या भेटी करत असताना सातत्याने अनेक प्रश्न समोर येत राहिले. तरुणांच्या उच्च शिक्षित असून सुद्धा कुठल्याही प्रकारची नोकरी नाही, बेरोजगारी सातत्याने समोर येते.
नाही करतात आपल्या महागावचे दोन गौतम कोण कोण आहे प्रमुख?
वरती पूर्व आणि पश्चिम भागात जात असताना आजही ती लोक म्हणतात आमची एक पिढी आता संपत चालली, पण उद्या भविष्याचा विचार जर केला तर आजही त्यांच्या गावामध्ये पाणी नाही, त्यांना पर्यंत नळ नाही.
बाजारवर आहे का? स्टँडवर आहे. ते काय आहे ना, दादांना तुम्ही मी हे करतो, तर त्याच्यासाठी तुमचे नाव नाव नोंदवून
आजही आपल्या महिला त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटरवर हंडा घेऊन येऊन पायपीट करताना दिसत आहे.
माझ्या ह्याच्यात चार ठीक का?
लाईटचे प्रश्न आहे, पाण्याचे प्रश्न आहे, दळणवळणाचे प्रश्न आहे, अन्न वस्त्र निवारा सोडून सुद्धा अनेक मूलभूत गरजा आहेत त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. आणि अनेक वेळेला या समस्या मांडायचा प्रयत्न केला. आदिवासी भागात गेल्यानंतर एका वस्तीवर मी गेलो, त्यावेळेला त्या महिलांनी तीन दिवस दिवाळीत सुद्धा त्यांच्या घरामध्ये लाईट नव्हती. अशी परिस्थिती पाहायला मिळाली. आणि नक्कीच मला असं वाटतं का आता हे प्रश्न उद्याच्या काळामध्ये सोडवण्याची आपल्याला गरज आहे. आणि ते प्रश्न घेऊन आम्ही नक्कीच त्या सरकारी दरबारी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा मुख्यमंत्री नक्कीच त्या निमित्तानं त्या ठिकाणी होईल. आणि हे आपले प्रश्न सातत्याने जे काही आपल्याला भेडसावत आहे या junnar तालुक्याचे, त्या दरबारी मांडण्याची जबाबदारी आता आम्ही आलेल्या सगळ्या मंडळींची या निमित्ताने या ठिकाणी राहणार. आणि प्रामुख्याने आपल्या परिसरातील, आपल्या गावातील आपल्या ज्या काही समस्या असतील त्या उद्याच्या काळात तुम्ही सगळे मंडळी मांडायचा प्रयत्न करा. त्याची सोडवणूक करण्याची जबाबदारी आमची या निमित्तानं राहणार आहे. एवढा विश्वास फक्त तुम्हाला देतो. उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला.